nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
देशासह राज्यामध्ये अलीकडच्या काळात घडलेल्या काही अप्रिय घटना पाहता समाजाची नैतिक पातळी ढासळत चालली आहे. समाजाची नैतिक पातळी उंच करायची असेल तर वारकरी चळवळीला बळ देण्याची गरज असल्याचे प्रतिपादन राज्याचे माजी सहसचिव सिद्धार्थ खरात यांनी केले. श्री संत गजानन महाराजांच्या पुण्यतिथी उत्सवानिमित्ताने मातृतीर्थ सिंदखेड राजा या भागातून संत नगरी शेगावात आलेल्या दिंड्यांना शासकीय सेवेतून स्वेच्छानिवृत्ती घेत समाजकारणासाठी राजकारणात सक्रिय झालेले मेहकर येथील सिद्धार्थ खरात यांच्या वतीने भजनी साहित्य वाटप करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. संत नगरी शेगावातील लॉन येथे आयोजित कार्यक्रमात सुमारे एकावन्न भजनी दिंड्यांना मृदुंग, वीणा आणि सात टाळ अशा दर्जेदार साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा सहकार नेते पांडुरंग दादा पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. सिद्धार्थ खरात पुढे म्हणाले की महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. संतांच्या विचारांनी महाराष्ट्र घडला आहे, तर संतांची परंपरा वारकरी जोपासत आहेत. त्यामुळे समाज परिवर्तनासाठी वारकरी समाजाला महाराष्ट्राच्या मुख्य प्रवाहात आणण्याची गरज आहे. शाहू फुले आंबेडकर विचारधारेची चळवळ ही वारकरी चळवळीला पूरक असून या दोन्ही परिवर्तनवादी चळवळींचा मिलाप घडवून आणण्याचा आपण प्रयत्न करीत आहोत, असे सांगून वारकऱ्यांच्या सुखदुःखात आपण नेहमी सहभागी राहणार असल्याची ग्वाही खरात यांनी दिली आहे.
सर्वप्रथम स आपणा सगळ्यांना रामकृष्ण हरी. सिंदखेड राजा मातृतीर्थ ते शेगाव याच्यापर्यंत सर्वसाधारण दीडशे ते दोनशे किलोमीटर जो पायी प्रवास अकरा दिवसाचा आमच्या या दिंडी पालखी सोहळ्याने केलेला आहे, त्याचा आजचा हा सांगता समारोह आहे. आणि आमच्या मातृतीर्थमधली ही दिंडी आहे आणि ही लोणार मेहकर या भागातून आलेली आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी दिंडी ही झालेली आहे. खूप मोठं कव्हरेज आहे आणि ही जी दिंडी आहे ती वारकरी अनुष्ठान घेऊन पुढे निघालेली आहे. वारकरी समाज हा महाराष्ट्रातला मुख्य प्रवाह आहे. घराघरात माती मातीमध्ये जर कुठला विचारधारा आज महाराष्ट्रामध्ये प्रामुख्यानं असेल तर ती वारकरी संप्रदायाची आहे. पांडुरंग आणि विठ्ठल हे सगळ्यांचं आराध्य दैवत आहे, आपल्या सगळ्यांचं ते आराध्य दैवत आहे. आणि एक भक्ती आणि योग याचा योग साधून ही दिंडी या ठिकाणी आयोजित केलेली आहे. खूप मोठा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. महाराष्ट्रामध्ये संत परंपरा हीच खरी परंपरा आहे. या परंपरेनं महाराष्ट्राचं सगळं समाजमन घडवलेलं आहे. महाराष्ट्र धर्म या चळवळी निर्माण केलेला आहे. त्यातूनच छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा शाहू महाराज असतील, महात्मा फुले असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, या सगळ्यावरती या चळवळीचा परिणाम आहे. इवन बाबासाहेब आंबेडकरांच्या अनेक मूकनायक असेल, जनता पत्रामध्ये संत कबीर असतील, संत तुकारामांची कवनं त्यांनी घेतलेली आहेत, नंतर महादेव गोविंद रानडे असतील, महात्मा फुले असतील, या सगळ्यांनी संत तुकाराम आणि ज्ञानेश्वर माऊलीचे सगळे वचनं घेऊनच काम सुरुवात केलेली आहे. महावे महादेव गोविंद रानडेंनी तर आपल्या राष्ट्रीय चळवळीला या चळवळीचं अधिष्ठानच दिलेलं आहे. म्हणून संत परंपरा, वारकरी परंपरा ही मुख्य परंपरा आहे. त्याचबरोबर शिवशाहू फुले आंबेडकरी ही जी आपण बऱ्याच लोकांना असं वाटतं की वेगळी चळवळ नाही, ती परस्पर पूरक चळवळ आहे. या चळवळीचा मिलाप घालण्याचा माझा प्रयत्न आहे आणि त्यातूनच मी असं ठरवलं की या चळवळीला बळ देण्यासाठी, कारण ही पुरोगामी चळवळ आहे, ही चळवळ आहे, हा संप्रदाय नाही, हा स्थितीवादी संप्रदाय नाही आहे, ही चळवळ आहे आणि ही चळवळ परिवर्तनवादी चळवळ आहे, ही बंडखोर आहे. म्हणजे कर्मकांड किंवा जे काही अनिती असतील, चालीरीती आहे, त्याचा विरोध करणारी आहे आणि समाजमन घडवणारी लोकशाही आणि समतावादी ही चळवळ आहे. या चळवळीला बळ देण्याची गरज आहे आणि नैतिक अधिष्ठान जर आज समाजाला जर कोण देणार असेल, आज रोजी महत्त्वाचा मुद्दा, समाजाला जर नैतिक अधिष्ठान, समाजाची नैतिक पातळी आज रोजी खूप घा ढासळलेली आहे, ती नैतिक पातळी जर उंच करायची असेल तर त्याला वारकरी चळवळीशिवाय वारकरी चळवळीशिवाय दुसरा कोणताही अन्य कोणताही पर्याय नाही, हे माझं ठाम मत आहे. दुसरं, एकीकडे शिवशाहू फुले आंबेडकरांची लोकशाही आणि अधिकाराची चळवळ आहे आणि संत मंडळींची वारकरी चळवळ जी आहे ती आध्यात्मिक आणि मनाला अंतर्मनात खोलवर रुजणारी ही चळवळ आहे. या दोन्ही चळवळी एकत्र चालल्या पाहिजे असं माझं मत आहे. आणि त्यामुळं या चळवळीला बळ देण्यासाठी आपल्या या दिंडी सोहळ्यामध्ये अनेक दिंड्या सहभागी झालेल्या आहेत. जवळपास एकशे एक दिंड्याचं नियोजन होतं. मला असं वाटतं की एकावन्न दिंड्या या ठिकाणी आलेल्या आहेत. त्या सगळ्या एकावन्न दिंड्यांना एक छानसा मृदुंग मी आम्ही एक मृदुंग, एक विणा आणि सात टाळ असं प्रत्येक दिंडीला वाटप करण्यात आलेलं आहे. आणि हे सगळे जण आपल्या गावात जाऊन या चळवळीचा प्रचार आणि प्रसार करतील आणि ही चळवळ मोठ्या प्रमाणात पसरते असा माझा.
बुलडाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.